नमस्कार मित्रांनो, आपल्या या चॅनलमध्ये आपलं स्वागत. यामध्ये आपण 2024मध्ये झालेलं जे पॅरिस ऑलिम्पिक आहे यामधील आपल्या भारतासाठी कोणकोणती पदके आपल्याला मिळाली आहे तर त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तर चला मित्रांनो, तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर ऑलिम्पिक 2024मध्ये भारताने जिंकलेली पदके, तर ती जी पदके आहे तर यामध्ये जवळजवळ आपल्या भारताने एकूण 6 पदके आपल्या भारतासाठी आपल्या खेळाडूंनी मिळवून दिलेली आहे. त्यामध्ये एक रौप्य पदक आहे आणि बाकीची जी 5 आहे ती सर्व कांस्य पदके आहेत. तर ऑलिम्पिक 2024 पेरिस यामध्ये भारताने जिंकलेली पदके, तर नीरज चोप्रा जो आहे आपला भालाफेकमध्ये असणारा जो खेळाडू आहे याने आपल्याला भालाफेकमध्ये रौप्य पदक हे मिळवून दिलेले आहे. नंतर दुसरे जे खेळाडू आहे मनु भाकर, या खेळाडूंनी आपल्याला शूटिंगमध्ये 2 पदकं मिळवून दिली मित्रांनो. यामध्ये एकेरीमध्ये मनु भाकर यांनी शूटिंगमध्ये कांस्य पदक व तिसरं जे पदक आहे मनु भाकर व सरबजोत सिंग यांनी मिक्स शूटिंगमध्ये आपल्याला कांस्य पदक मिळवून दिलं आहे. नंतर स्वप्नील कुसाळे हा जो आपला महाराष्ट्राचा एकमेव खेळाडू आहे ज्याने आपल्या भारतासाठी पदक मिळवून दिले नेमबाजीमध्ये, तर त्याने तो आपल्याला कांस्य पदक हे मिळवून दिले. नंतर पुरुष हॉकी संघ यामध्ये आपल्याला या संघाने कांस्य पदक आपल्याला पुरुष हॉकी संघाने आपल्याला मिळवून दिले. आणि कुस्तीमध्ये आपल्याला एकमेव पदक मिळालं आहे मित्रांनो, ते कांस्य पदक. त्यामध्ये अमन सेहरावत या खेळाडूने कुस्तीपटूने आपल्याला कांस्य पदक मिळवून दिले. अशी एकूण आपल्याला या भारतीय खेळाडूंनी 6 पदकं मिळवून दिली, त्यामधले एक रौप्य पदक व 5 कांस्य पदक. आणि भारताचा या पेरिस ऑलिम्पिक 2024मध्ये जो क्रमांक राहिला आहे तो 76वा राहिला आहे. तर ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होता, कारण की बऱ्याचशा स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला यावरती प्रश्न विचारणारे सरळ सेवा असतील किंवा MPSCचे असतील तर यावर एक तरी प्रश्न यावर असणार आहे मित्रांनो. तर याची तुम्ही व्यवस्थित अशी तयारी करा. धन्यवाद.